नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा घोषणेबद्दल जी महाराष्ट्राच्या भविष्याला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाणार आहे. एक ऐतिहासिक घोषणा. आणि आज आपण याच मोठ्या बातमीच्या खोलात जाणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
कधी विचार केलाय, जिथे मोबाईल टावर पोचत नाही, जिथे केबल टाकणं म्हणजे अशक्यच गोष्ट आहे, अशा आपल्या दुर्गम आदिवासी पाड्यांमध्ये, घनदाट जंगलांमध्ये तिथे हायस्पीड इंटरनेट पोचू शकेल का? मोठा प्रश्न आहे, नाही का?
आणि ह्याचं उत्तर आहे हो, आता हे शक्य आहे. आणि तेही आपल्या महाराष्ट्रात. हो, ही एक खूप मोठी, खरंच खूप मोठी घोषणा आहे. आणि हे सगळं कसं सत्यात उतरणार आहे ना, तेच आज आपण समजून घेणार आहोत. तर मग प्रश्न हा आहे की महाराष्ट्राने ही सॅटेलाइट उडी घेतली तरी कशी? यामागे नेमकं काय आहे? कोणता मोठा करार आहे? चला, आपल्या पहिल्या भागात हेच जाणून घेऊया. तर झालंय असं की महाराष्ट्र सरकारने चक्क Elon Musk यांच्या Starlink कंपनीसोबत एक खूप मोठा सामंजस्य करार केलाय, म्हणजे एक MoU साईन केला आहे. आणि ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. हा एक ऐतिहासिक क्षण आहे असं म्हटलं तरी वावघं ठरणार नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये? या करारामुळे महाराष्ट्र देशातलं असं पहिलं राज्य ठरलंय, पहिलं वहिलं राज्य, जे दुर्गम भागांमध्ये सॅटेलाइटच्या माध्यमातनं हाय स्पीड इंटरनेट पोहोचवणार आहे. First in the nation.
आता अनेकांना प्रश्न पडला असेल की हे Starlink आहे तरी काय? बर, Starlink म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं low earth orbit satellite network. आता हे जरा किचकट वाटेल, पण सोप्या भाषेत सांगतो. हे म्हणजे काय, तर पृथ्वीच्या जवळ फिरणाऱ्या हजारो सॅटेलाइटचं एक जाळं आहे आणि हे सॅटेलाइट्स थेट जमिनीवर हाय स्पीड इंटरनेट पाठवतात. आणि महत्त्वाचं म्हणजे यात लेटन्सी खूप कमी असते, म्हणजे डिले कमी असतो, जो टेलिमेडिसिन किंवा आपत्कालीन परिस्थितीत व्हिडिओ कॉलसाठी खूपच महत्त्वाचा असतो.
ओके, तर मग आता पुढच्या भागाकडे वळूया. बघूया की या नव्या टेक्नॉलॉजीचा खरा फायदा कुठे आणि कुणाकुणाला होणार आहे.
तर बघा, ह्या प्रोजेक्टची सुरुवातच होतीये ती महाराष्ट्रातल्या काही सर्वात दुर्गम आणि आदिवासी भागांमधून. म्हणजे सुरुवातीला गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव आणि वाशिम ह्या जिल्ह्यांमध्ये स्टारलिंकची सेवा सुरू केली जाणार आहे.
आणि ही कनेक्टिव्हिटी फक्त घरापुरती मर्यादित नाहीये, ती पोहोचणार आहे सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी. म्हणजे कुठे, तर ग्रामीण आणि आदिवासी शाळा, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे PHCs, आपत्कालीन परिस्थितीत काम करणारी कंट्रोल रूम्स, एवढंच नाही तर समृद्धी महामार्ग आणि किनारी पोलीस स्टेशन्सना सुद्धा या नेटवर्कशी जोडलं जाणार आहे.
ठीक आहे, पण एवढा मोठा प्रकल्प तो राबवणार कसा? त्यासाठी सरकारने एक प्रॉपर नाईन्टी दिवसांचा पायलट प्लॅन तयार केलाय. चला, तोच जरा समजून घेऊया. याचं एक व्यवस्थित प्लॅनिंग आहे. बघा, सगळ्यात आधी एक जॉईंट वर्किंग ग्रुप तयार केला जाईल. मग हा ग्रुप पुढच्या नव्वद दिवसांच्या पायलट फेजवर काम करेल आणि एकदा का हा पायलट प्रोजेक्ट यशस्वी झाला की मग हाच प्रकल्प संपूर्ण राज्यात विस्तारला जाईल, एकदम टप्प्याटप्प्याने. अच्छा, मग या नव्वद दिवसांच्या पायलट फेजमध्ये नेमकं काय करणार आहेत? तर याची काही स्पष्ट उद्दिष्ट आहेत. पहिलं म्हणजे काही निवडक शाळा, ऑफिस आणि आरोग्य केंद्रांना इंटरनेटने जोडायचं. दुसरं, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी आपली जी प्रतिसाद यंत्रणा आहे आणि किनारी सुरक्षा आहे ती आणखी मजबूत करायची. आणि तिसरं म्हणजे या हायस्पीड इंटरनेटच्या मदतीने शिक्षण आणि टेलिमेडिसिन सेवांना चालना द्यायची. बरं, हा झाला पायलट प्लॅन. पण आता जरा याच्याही पुढे जाऊन विचार करूया. या सगळ्याचा महाराष्ट्राच्या डिजिटल भविष्यावर नेमका काय परिणाम होणार आहे? चला, त्यावर एक नजर टाकूया.
हे बघा, ही पार्टनरशिप म्हणजे फक्त एक करार नाहीये. हे डिजिटल महाराष्ट्र मिशनला एक नवी ऊर्जा, एक नवी गती देणारं पाऊल आहे. खरं सांगायचं तर राज्याच्या डिजिटल प्रवासात हा एक मैलाचा दगड ठरू शकतो.
याबद्दल खुद्द मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय ते पाहूया. त्यांच्या शब्दात, स्टारलिंक सोबतची ही भागीदारी म्हणजे फ्युचर रेडी आणि फुली कनेक्टेड महाराष्ट्र बनवण्याच्या आमच्या मिशनचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. आता या एका वाक्यातूनच सरकारची दूरदृष्टी किती स्पष्ट आहे हे लक्षात येतं. आणि यामागचं अंतिम ध्येय ते तर खूपच मोठं आहे. महाराष्ट्रातली प्रत्येक शाळा, प्रत्येक आरोग्य केंद्र आणि प्रत्येक गाव डिजिटल नेटवर्कशी जोडलं जावं, हेच या मिशनचं स्वप्न आहे. म्हणजे कनेक्टिव्हिटीपासून कुणीही, अगदी कुणीही मागे राहता कामा नये. आणि जाता जाता एक शेवटचा पण महत्त्वाचा प्रश्न. विचार करा, जर महाराष्ट्राने हा प्रयोग यशस्वी करून दाखवला तर देशातल्या बाकी राज्यांसाठी आणि संपूर्ण डिजिटल इंडिया मोहिमेसाठी हा एक आदर्श, एक मॉडेल ठरू शकेल का? या प्रश्नाचं उत्तर भविष्यात मिळेल, पण यावर विचार नक्की करा.